जेव्हापासून हे आकडे कापलेत ना, माझ्या चेहऱ्याला वेगळाच लुक यायला लागले एक. हे बघा, हे कानाच्या मागं पण नाही जात, खूप छोटे छोटे कापलेत. तर चला व्लॉगला सुरुवात करूयात. आणि आता मी जास्त काय बोलत नाही आहे, कारण आपण किचनमध्ये जाऊन बोलूयात. चला, मी झाली आंघोळ करून रेडी आणि आता आपण जाऊया किचनमध्ये. तर गाईज, माझं झालंय सकाळचा स्वयंपाक करून. आता मी चहा पिते. चहा नव्हते पिले, पण असं वाटतं आधी चहा प्यावं का आधी किचन आवरावं, कारण हे सगळं असं ठेवून मग मला नाश्ता करूशी वाटत नाही. त्याच्यामुळे मी काय करते आता, पहिलं हे आवरते सगळं. बघा तुम्ही किती पसरा करून ठेवलाय मी सगळं घा. आता मी हे क्लीन केले. ह्यात चहा आहे, तो गरम करायचा आहे मला. आणि भांडे बघा. तर गाईज, माझी सगळी कामं झाली करून आणि आता मी नाश्ता करते. मगासपासून चहा पण नव्हते पिले, तर आता म्हटलं जाऊन डायरेक्ट नाश्ताच करून घ्यावं. आणि मी आली वरती नाश्ता करायला आणि मला प्रतीकला उठवायचं पण होतं, पण माझ्या आधी आज उठून बसलाय. हे बघा आज काय जेवायला. आज आहे कोबीची भाजी, चपाती आणि चहा. आणि हा बघा, ओ शेट, ओय चकण्या बाबू, चकण्या का बघतो. ए तू तर झोपत आलाय भारी दिसतो रे. उठू नको, असं झोपलेलाच इथे बघ इकडं. असंच बोलत जा ब्लॉग मध्ये रोज, अजिबात उठू नको. इथे तर गोरा गोरा दिसतोय खरंच. तुला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. बघितलं आता कसं दिसतोय वेगळा गोरा गोरा. आणि जेव्हा आवरून येतो तेव्हा तर काळा दिसतो. काय विषय विषय काय? नाही झाली झोप? झोपायचं अजून? हा उठ मग, चल लवकर. अंड्याची बुर्जी देऊ बनवून का अंड्याची पोळी? काय पाहिजे? चहा? चहा पण नाही? ठीक आहे. काय नाही खाणार? उपवास आहे आज?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
प्रतीक सदमात गेला वाटतं. नुसती मुंडी हलवते, सदमा लागले त्याला. माझं स्वप्न बघितलं वाटतं सकाळी सकाळी. तर चला मी नाश्ता करते आता. प्रतीकसाठी ठेवलाय चहा आणि आता त्याला बनवली अंड्याची पोळी. सो <clears throat> त्याला उठायला उशीर झाला, पण तो म्हणला मी कोबीची भाजी नाही खाणार. रोज तर भाजी नाहीच खात, रोज फक्त चहा आणि चपातीच खातो. पण मी म्हणलं आज रोज चहा चपाती खातो बिचारा, त्याच्यामुळे मीच म्हटलं आज अंड खा प्लीज. हा म्हणला ठीक आहे.
तर अंड्याची पोळी तर रेडी आहे आणि चहा पण होतोय रेडी. तर गाईज आता प्रतीकचा पण नाश्ता वगैरे झालाय. प्रतीक गेले बाहेर आणि इथं आल्यात लहान लहान मुली खेळायला माझ्या इथं, कारण मला खूप एकटीला बोर होतं, करमत नाही एकटीला, त्याच्यामुळे मी सगळ्यांना गोळा करून त्यांच्याशी बोलत बसते. तर गाईज कामं होता होता अर्धा दिवस निघून जातो माझा असंच रोज, आणि मग तुमच्याशी मी गप्पा मारत असते अधूनमधून. पण आहे ना काय आता कामं झाली आहेत, पण माझ्याकडे आता आत्ता सध्या काय काम नाही, म्हणून म्हणलं आता प्रतीकने तर हे वरचं जे सिलिंग आमचं जे ब्लॅक झालं होतं ते तर त्यांनी मला पुसू नाही लागला, तर म्हटलं जाऊन देता आपणच पुसावं, तो पण त्याच्या कामात बिझी असतो, म्हणून म्हणलं आपण नको त्याला वैताग द्यायला. आणि ह्या ज्या जागे ही जी जागा आहे ना माझी ही, तर ह्या जागेत मला काहीतरी करायचं आहे, म्हणजे एक छोटंसं कपाट ठेवायचं आहे, कारण माझं मेकअपचं सामान आणि ज्वेलरी वगैरे इतकं इतकं झालं ना, बांगड्या, ज्वेलरी, परत नाही का असंच बॉडी लोशन वगैरे सगळं सगळं क्रीम वगैरे असतात ते, तर ते ठेवायला मला काहीच जागा नाही. मी अशीच किचनवरती ठेवत असते. तर पण आता जर मी प्रतीकला <laughs> बोललं की मला घ्यायचं तर खूप ओरडन मला, आजच मोबाईलला त्या खर्च होणार होता. तरी मी एकदा बोलेल आज प्रतीकला की आपण घ्यायचं का, बघू काय म्हणतोय, ओरडणार पहिलं तर मला. आणि आता म्हणलं इथलं एकदा आवरावं, म्हणजे हा जो आमचा किचनचा एरिया आहे ना, आमच्या कपाटाचा एरिया सगळा, हा जरा आवरावा, जरा क्लीन करावा. बाहेर तर मी रोज करत असते पण आतमध्ये इतकं लक्ष देत नाही. आणि आता मी माझी झाडं पण ठेवले, ते उन्हात मस्त पाणी देऊन, हे बघा या खिडकीत आहे ना मस्त ऊन येतं. इथं तीन, इथं तुळस ही वाली बिचारी थोडीशी ती छोटी झाली आहे, तर इथं तिन्ही पण झाडं मी ठेवले ते आणि त्यांना जरा ऊन देते, कारण कसं आहे, शिट यार माझा ब्रश खाली पडला. तर चला आता थोडंसं काम करते इथलं आतमधलं आणि जरा नीट नाटकं ठेवते जरा. सगळं अस्तव्यस्त असलं ना तर मग मला अजिबात कसं म्हणजे करमतच नाही, कसं तरी वाटतं एकदम. घर स्वच्छ असलं ना की बरं वाटतं मग जरा. तर घर आवरत बसते आता, काहीतरी काम करतच बसते. आणि एका ताईंनी आजच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली, पोरींना मी घर बनवून दिलंय म्हणून त्या नाही का आता बघते तुम्ही काय करते म्हणून. चला तुम्हाला पहिलं त्यांचं घर दाखवते मी, त्यांना कसं घर बनवून दिलंय. हे बघा ह्यांना कसं ओढणीने घर बनवून दिलंय. खेळा गपचूप तिथं भांडी कोंडी.
हे म्हणते का ते मटका पाहिजे?
मटका नाही देणार तुम्हाला, मटका फोडून फोडूनच टाकणार आणि परत कचरा करून टाकणार आहे ना.
नाही.
खूप सकाळपासून ह्यांचा खूप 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 मस्ती करत करत होते, म्हणून म्हणलं की नाही का जाऊन द्या ह्यांना घर बनवून देते एक, म्हणजे खेळत तरी बसतील. तर चला आता मी पण माझी कामं करते.
तर गाईज, आजच्या ब्लॉगला एका ताईंनी प्रश्न विचारला की ताई तुमच्या घरात जे झाडं आहेत प्लीज त्याच्याबद्दल जरा सांगा ना, म्हणजे नाव सांगा असं त्यांचा प्रश्न असा आहे की त्याच्याबद्दल सांगा कोणती कोणती झाडं आहेत असं तसं. तर गाईज, माझ्या घरात जी झाडं आहेत ती फक्त म्हणजे काय काय झाडं शोची आहेत, म्हणजे काय काय म्हणजे सगळी झा झाडं शोची आहेत आणि ऑक्सिजन प्लांट आहेत हे सगळे. तर आता मला ह्या झाडाचं तर आहे ना, हे जे झाड आहे त्याचं मला नाव खरंच नाही माहिती आहे. मी सर्च करून तुम्हाला कमेंटमध्ये रिप्लाय देईल ह्याचं नाव काय आहे. हे मी का घेतलं होतं ते पण सांगते. आम्ही जेव्हा गेलो होतो हे झाड आणायला, म्हणजे असं काय ठरवलं नव्हतं की हे झाड घ्यायचं असं तसं. तर ह्या झाडाची गंमत सांगते. मला दुसरं झाड घ्यायचं होतं पण प्रतीकला हे आवडलं, हे छान दिसतं बोलला की नाही का बेडरूममध्ये छान दिसेल, तर प्रतीकला आवडलं म्हणून हे आम्ही घेतलं खरं तर. आणि आता ह्यांना मी जरा ह्यांना पाणी वगैरे मारते. आणि या झाडांचं कसं आहे माहिती का, यांना जास्त पाणी लागत नाही, कमी पाण्यामध्ये सुद्धा हे राहतात. तर चांगली गोष्ट आहे, आपल्याला रोज रोज पाणी नाही द्यावं लागत ह्या झाडांना. मी आठवड्यातून दोनदाच पाणी देते माझ्या सगळ्या झाडांना. आणि अजून मला खूप सारे झाडं लावायचे आहेत, पण कसं आहे ते तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल की मी झाडं अजून का नाही लावले ते आणि काय करायचं आहे आम्हाला चेंजेस. आणि अजून एक झाड आहे, हे झाड आहे, ह्याचं नाव आहे पीस लिली. लिलीचं झाड आहे हे. लिलीमध्ये भरपूर प्रकार असतात, पण ह्याला व्हाईट कलरची फू लिली येते, म्हणजे व्हाईट कलरची लिलीचं फूल येतं ह्याला. आणि ते फूल एक महिना किंवा दोन महिने राहतं, तसंच तसंच राहतं ते, लगेच खराब नाही होत या झाडाचं फूल. आता जे तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये वगैरे बघितलं असेल, इथं एक फूल आलतं, ते मी कट करून टाकलं कारण की त्याला दोन महिने झाले होते, ते फूल तसंच होतं, त्याला काहीच नाही झालं त्या फुलाला. आणि मग मीच वैतागून ते थोडंसं काळं पडलं ना, तर मी त्याला कट करून टाकलं. तर असं हे झाड आहे. आणि दुसरं एक झाड आहे, हे झाड आहे, ह्याला म्हणतात झेड प्लांट, कुबेरक्षी असं पण म्हणतात त्याला हिंदीमध्ये, पण आता मी तुम्हाला झेड प्लांटच सांगेल ह्याचं नाव. आणि हे तर ह्याला पण खूप कमी पाणी लागतं, ह्या ह्या झाडाला तर पाणी लागतच नाही, कारण की ह्याची जी पानं असतात ना ती खूप खूप जास्त पाणी ऑब्झर्व करतात आणि त्या त्याच्यामुळे ह्याला किती पण दिवस, एक महिना पण हे झाड असंच राहू शकतं विदाऊट पाण्याने. पण तरी पण मी ह्याला आज पाणी दिलंय आणि पाणी देऊन ठेवलंय खिडकीमध्ये.
आणि तेच झाड ह्यात पण लावलंय मी. तर प्रतीकचा कॉल आला होता आणि त्याच्यामुळे मधूनच आपला ब्लॉग कट झाला. तर हे पण तेच झाड आहे जे मी ह्या छोट्याशा कुंडीत लावलंय. ही कुंडी नकली फ्लावरची होती, आर्टिफिशियल फ्लावर होते ह्याच्यामध्ये, पण आता ती अशीच पडली होती रिकामी, त्यातले फ्लावर तर फेकून दिले होते, त्याच्यामुळे मी त्यात माती टाकून हे लावलं. मस्त वाटतंय ना. आणि एक अजून आहे, दाखवते. हे बघा, हे अजून एक आहे माझ्याकडे स्नेक प्लांट. सो हे असं आहे, हे मी मेघाकडून आणलं होतं आणि ह्याला आणल्यापासून मी पाण्यातच ठेवलंय, पण आता ह्याला मला कुंडीत लावायचं आहे. पण मी एक कुंडी ऑर्डर केली, ते अजून काय आली नाही. सो त्याच्यामुळे मी ह्याला पाण्यातच ठेवलं. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं, हे झाड पाण्यामध्ये सुद्धा राहतं, त्याच्यामुळे हे तुम्ही घेऊ शकता आणि असंच शोसाठी पाण्यात ठेवू शकता. मला खूप आवडतं हे झाड, खूप म्हणजे खूपच जास्त. किती छान वाटतं हे असं बघायला. हे जे जे पानं आहेत, म्हणजे हे झाड असं स्ट्रेटच वाढतं. आणि असं काही ह्याच्या मागं काय असं महत्त्व वगैरे ते मला नाही माहिती काय की झाडांचं काय महत्त्व असतं असं तसं, पण हे चांगलं वाटलं तर मी आण आणत असते. आणि हे झाड असं आहे ना की एक लावलं ना तर त्याचे भरपूर सारे त्याला नाही का फुटतच जातात, असा विषय आहे. आता हे मी तुम्हाला उदाहरण दाखवते काय. हे बघा, मी जेव्हा हे वाला ही एकच सांगते, एकाच एकाच पानाचं तुम्हाला सांगते. हे असंच सिंगलच होतं हे पान, हे लावलं होतं असं पाण्यातच ठेवलं होतं. तर हे जेव्हा होतं ना, ह्या साईडचं पान बघा तुम्ही बघताय, तर हे ना एवढं छोटंच होतं, एवढंच होतं. आता बघा केवढं झालं एवढं. आणि त्याच्यामध्ये ना अजून एक आलंय, दिसतंय का तुम्हाला इथे? इथे बघा अजून एक आलंय उगून, आणि त्या साईडला अजून एक आलंय. असं ते येतच येतच राहतं त्याच्यामध्ये. असं आहे ह्या झाडाचं. चांगलं आहे ना. आणि मला झाडं खूप आवडायला लागली आजकाल, कारण की कसं आहे, झाडांकडे बघितलं की माझं आत्मा इतका शांत, मला असं वाटतं ना, सगळं थकलं ना माणूस की मी ह्या झाडांपाशी येऊन बसत असते, असा विषय आहे. म्हणून मी खरं तर झाडं लावली आहेत. पण जेवढं झाडं आपण घरी घेऊन येतो ते तसेच वाग ठेवायचे म्हणलं की त्याला खूप मेहनत लागते. आपल्यासारखंच त्यांचं पण जीवन असतं, त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं तर ते कोमजून जातील. मग मी त्यांच्याकडे आठवड्यातून दोन वेळा लक्ष देत असते आणि त्यांना पाणी वगैरे देत असते, असं आहे. पण ह्या झाडांना घाण अजिबात सहन नाही होत, ह्यांना घाणीत अजिबात आपण ठेवू शकत नाही. आणि म्हणजे नाही कसं धूळ बीळ नाही चालत ह्या झाडांना, त्याच्यामुळे मग मी ह्यांना घरातच ठेवले. आता बाहेर पण मला लावायची आहेत झाडं, पण कसं आहे अजून जे मला रॅक बनवायचं आहे तर ते उद्या आपलं होईल काम असं वाटतंय मला.
तर बघूया कधी आपलं काम होतंय आणि कधी मी अजून झाडं लावणार आहे ते तुम्हाला दिसेलच व्लॉगमध्ये. तर पण आता मी हे झाडं पाणी वगैरे मारून ठेवून टाकते. मग चला, एवढेच झाडं होते माझ्याकडे आत्ता तरी. अजून जे मी झाडं घेईल ते तुम्हाला दाखवेलच. हा वरचे पण झाडं आहेत माझे टेरेसवरचे, ते तुम्हाला नंतर दाखवते मी, जेव्हा मी कपडे सुकवायला जाईन तेव्हा दाखवते. तर गाईज फायनली फायनली माझा नवरा मला मदत करतोय आणि वरचं जे सगळं आमचं सिलिंग पुसायचं होतं तर प्रतीक म्हणला ठीक आहे चल आपण आज करूनच टाकूया. बघा सगळं पुसायला लागलंय. हे बघा कसं झालंय काळं काळं, कशाने झालंय काय माहिती, पण आता मी मॉपच दिलंय पुसायला ओला करून, लगेच निघतंय पण आणि हात पण जातोय त्याचा, बरोबर आहे ना हळू. तर बघा आता बघा कसं काळं दिसतंय, तुम्हाला दाखवते आता मी किती स्वच्छ निघाल पहिलं व्हायला. हे बघा किती बापरे काळं काळं. थांबा आता मला हे मॉपला हे करून देते, परत धुवून देते. तर गाईज प्रतीकनी सगळी सिलिंग एकदम चकाचक केली आहे बघा, आता एकदम मस्त दिसते, गोरी गोरी पान आहे बघा. त्या साईडची राहिली पण आता आम्ही जेव्हा पोटमाळा आवरेल तर तेव्हाच करता येईल. पोटमाळ्यावरचं आहे ते नंतर तर परत करावंच लागणार आहे, पण कसं पोटमाळ्यावर चढायला लागणार आहे सगळं सामान, ते भांडे वगैरे लग्नातले सगळं, म्हणजे सगळं सामान लग्नातलं वरतीच आहे पोटमाळ्यावरती. ते काय आम्ही काय काढलं नव्हतं वापरायला, पण आता एक दिवस, आज तर नाही करणार, आज खूप काम आहेत मला साफसफाईची, मग एक दिवस असं आम्ही फ्री काढून दोघं पण, मग सगळं हे वरचं पण नीट ठेवू. आणि इथं मला खरं तर पडदा पडदा लावायचा असा, तर ते पण मी कधी लावणार आहे माहीत नाही. नुसतं बोलते लावायचं हे करायचं ते करायचं, पण करत तर काही नाही आहे. बघू होईल कधीतरी, एकदा तरी, एकदा ना एकदा मी करेलच. तर चला आता मी पण खाली उतरते. मी काय केलं नाही, मी फक्त प्रतीकला ते दांडकं पाण्यात हे करून दिलं, भिजवून दिलं. तर आता मी बाकीचं आवरते माझं काम. तर गाईज आता चहाचा टायमिंग झालाय, मी ठेवलाय चहा. आणि इथे बघा प्रतीक काय करतोय, काय करतोय ते तुम्हाला दाखवते मी. काय करतोय रे बाबा, काय करतोय,
मी पायाला ब्लॉग बनवण्यासाठी लाडी लावतोय.
मदत करतोय आज मला प्रतीक. वाव किती छान वाटतंय ना.
ठेवू इथं खाली.
तर मी चहा पिता पिता तुम्हाला सांगते की आम्ही आता काय करतोय.
बघ नाही खाली.
चला चहा पण झालाय, पहिला चहा पिऊ. हम्म किती ती घाई, किती ती गडबड. आ चहा आहे खाली, चहा चहाला तुला भाजन बाबा. नाही
काय
तुझं सीट सगळं माझ्या तोंडात येतं. तर गाईज या चहा प्यायला. आणि तुम्हाला असा प्रश्न वाट पडत असेल की मी सकाळी वेगळा ड्रेस घातलेला आणि आता वेगळा ड्रेस घातलाय, ह्याचं काय कारण आहे? तर ह्याचं कारण असं आहे की मला शूट करायचं आहे आता आणि रेसिपीचं शूट करायचं आहे. सो त्याच्यामुळे मी केलं कपडे चेंज आणि थोडासा मेकअप केला आहे. मेकअप म्हणजे फक्त लिपस्टिकच लावली आहे, बाकी काही नाही केलं. हे बघा, काय नाही मेकअप केला आहे. तर आता मी आज रेसिपी बनवणार आहे आणि मी काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. मी पूर्ण रेसिपी नाही दाखवणार आहे, ते तर आपल्या सेपरेट ब्लॉग असणार आहे, पण ह्याच्यामध्ये मी दा दाखवणार फक्त मी काय काय बनवलं आहे. सो ब्लॉग अजून संपलेला नाही आहे, तो ब्लॉग तुम्ही लगेच स्किप नका करू.
तर चहा पितोय, पाहिलं बघा चहा पिते बिस्किट टाकून चहामध्ये. माझं बघा फुल कालवा, फुल फुल कालवा सगळं मिक्स करून.
काला फुल काला कसं काला?
कोण पायासारखं सारखं कोण खातं माझ्यासारखं कोण खातं नक्की सांगा कमेंट करून.
मी पण खाते, मी पण खाते तसं काला. पण कसं आहे इकडे बघा, आता इथं सासू सासरे असतात, त्यांच्यासमोर मी असा काला करून खाल्ला तर कसं वाटेल ते सांगा.
हा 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 ले लाजची आलीस.
तर मंडळी आपला रेसिपी होत आल्या ते पण आता तुम्हाला रेसिपी नंतर बघायला मिळेल. सो रेसिपी बनवता बनवता बघा इथं आहे चिकन आणि इथे सुद्धा चिकन. सो दोन रेसिपी बनवल्या तुम्ही आज. आणि हे बघा अख्खं बेसिन भरलंय भांड्यानी. आता हे मला भांडे पण घासायचे आहेत, तर चला आता पहिले भांडे घासून घेते, म्हणजे तोपर्यंत आपले चिकन चांगलं शिजल दोन्ही पण. त्याच्यानंतर भाकरी वगैरे, भाकरी भात करायचा अजून मला. आणि आज खूप लेट झाला रेसिपीमुळे मला. तर चला पहिलं मी किचन आवरते आणि मग भाकरी आणि भात करते.
तर लेडीज अँड जेंटलमॅन, डेली व्लॉगमध्ये आज पायल खूप जमलेली आहे. आज विषय असा आहे की आज आम्ही केली चिकनची रेसिपी आणि रेसिपी करताना जेवण करायचं म्हणले की लागतो वेळ, त्यामुळे खूप वेळ लागला. पायल किचनमध्ये थांबले होते आणि तिच्याबरोबर आज मला वेळ असल्यामुळे मी पण कॅमेरा हँडल करत होतो. तर आता मी एक अनाऊन्समेंट करतो आहे, करू का?
काय
आज ह्या व्लॉगच्या संध्याकाळी किती सात वाजता का सहा वाजता,
बघ तू सहा वाजता करू आहे ना,
किती वाजता करायचा?
बघ तू.
सात वाजता करू. सात वाजता ठीक आहे. कमेंट करा ह्या व्लॉग बघत असताना तुम्ही तुमचा टाईम बघितला, आम्ही टाईम चेंज करू.
हम्म.
तर आज संध्याकाळी सात वाजता आपल्या रेसिपीचा पहिला व्हिडिओ येणार आहे.
तिचा प्रीमियर पण लागलेला असणार, प्रीमियर लागलेला असणार, जाऊन बघा, चेक करा, चॅनलवर चेक करा. आणि व्हिडिओ आत्ताच सगळ्यांनी लाईक करून ठेवा. पहिली रेसिपी असणार आहे आपली, कळलंच तुम्ही लाईक लाईक केलं तुम्हाला कळलंच ती कोणती पहिली रेसिपी, मी सांगणार नाही आत्ता. तर हा तुमच्या सपोर्टवर डिपेंड आहे पुढे आपण कंटिन्यू करणार आहे की नाही. तुम्हीच कमेंट करून सांगत म्हणत होता ह्याची रेसिपी, त्याची रेसिपी, असं रेसिपी आणि तसं रेसिपी. तर तुमचा सपोर्ट खूप गरजेचं आहे रेसिपीवरती, त्यामुळे सपोर्ट करा त्याला. आणि त्याचबरोबर आजच्या एक आजची जी व्हिडिओ केली, असं वाटतं हे घडलं आहे पहिले कधीतरी, असं हास्य ते व्हिडिओ बनवतोय मी, कमेंट वाचतोय,
हा ना, मला पण तसं कधी कधी वाटतं.
ते होतं तसं.
कसं काय असं वाटतं पण?
तुम्हाला होतं का असं की तुम्ही असं काय कुठे गोष्टी करताय आणि तुम्हाला असं वाटतं की हे हे सिच्युएशन ही असं पहिल्यांदा पण घडलं आहे, असं पहिल्यांदा पण असं असं वाटतं की हे घडलेलं आहे, हे रिपीट होतं की काय, आता मला तसं झालं, हे रिपीट होतं की काय काय आपण हे करतो, मी जे बोलतोय समोर टी व्ही लावलेली आहे, टी व्हीला पण तो सीन आहे, पाहिजे तर बसले, फक्त कपडे चेंज आहेत, बाकी असं वाटतं की मी वाट तुम्हाला होतं का असं कमेंट करून सांगा नक्की.
ही पहिली पण आपण केली आहे. हम्म, मला पण तसंच वाटतं. मला तर लय वेळा झालंय.
मला पण होतं भरपूर वेळा, सगळ्यांना होतं,
पण असं का होतं?
काय माहीत नाही. तर लेडीज अँड जेंटलमॅन, मी एक कमेंट मस्तपैकी तुम्हाला वाचून दाखवतो. मी त्याला काही रिप्लाय देणार नाही, कारण ती कमेंट पहिल्यांदाच केलेली आहे आपल्या ब्लॉगवर त्यांनी, त्यामुळे आपण त्यांना काय बोलणार नाही.
हम्म,
तुम्हाला फक्त कमेंट वाचून दाखवतो मस्तपैकी छान छान अशी. अशंक असं काहीतरी नाव आहे, अशंक. दीदी तुला खरंच प्रतीक सूट होत नाही. ठीक आहे, मला माहिती ती गोष्ट. तो तुला गोड बोलून यूट्यूब व्हिडिओज बनायला लावतो, सो त्याला फ्युचरमध्ये काय मध्ये काम करायला लागणार नाही आणि आयता बसून खाता येईल.
अजून ना
अजून तुला काय म्हणणं आहे यावरती?
<laughs> काहीतरी पाचटच कमेंट केली.
परत रिपीट करतो मी लाईन. तो तुला गोड बोलून यूट्यूब व्हिडिओज बनवायला लावतो, सो त्या दॅट त्याला काही फ्युचरमध्ये काम करावं लागणार नाही आणि आयतं खाता येईल.
मला एक ह्याच्यावर बोलायचंय, मला ह्याच्यावरती बोलायचंय. हे बघा, मी ह्याची बायको आहे, हा माझा नवरा आहे आणि आम्ही दोघं आमच्या भविष्याचा विचार करणार, बरोबर ना? असं आता असं तर नाहीये की हा मला व्हिडिओज करायला होतो आणि जे पैसे वगैरे तोच सगळं घेऊन टाकतो, असं काही नाहीये. आमच्यामध्ये पैशाचा पण काही विषय नसतो आणि एक आमची मेहनत आहे ती वाया गेली नाही पाहिजे, म्हणून आम्ही हे जे आतापर्यंत करत आलोय ते पण पुढे कंटिन्यू करतोय, असा विषय आहे. ह्याच्यामध्ये काय प्रतीकची काही जबरदस्ती नाही की कर म्हणून. फक्त त्याला दुःख का होतं की मी बंद करायचं बोलल्यावरती त्याला दुःख होत होतं, कारण की आम्ही खूप मेहनत केली इथपर्यंत येण्यासाठी आणि त्याच्यामुळे आम हे बंद नाही करू शकत. तर तुम्ही समजून घ्या, अशी कमेंट परत नका करू.
आणि राहिला प्रश्न प्रतीक मला सूट होतो का नाही हे बोलायची, तर हे बघा, तो तुमचा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे, बरोबर ना? माझ्या नजरेत
ते सोड विषय, नवीन विषय नवीन काढलाय टॉपिक त्यांनी, त्यामुळं विषय असा आहे.
हा ना
तर you have such a positive energy and attitude. तू एकदा वेल एज्युकेटेड मुलासोबत लग्न करायला हवं होतं. तू एखाद्या वेल एज्युकेटेड मुलाबरोबर लग्न करायला हवं होतं.
ते केलंय मी.
प्लीज पायल, त्यांच्याबरोबर इंग्लिशमध्ये बोल जरा. तुझं एज्युकेशन माझ्यापेक्षा खूप जास्त झालेलं आहे.
प्लीजच.
प्लीजच थोडं जरा तू असं जरा आपलं कलेक्टरवाला जरा काहीतरी बोल त्यांना.
तर गाईज हे बघा, मला ह्याच्यावरती बोलायचं <laughs>
U P C M P C तू क्रॅक केलेलीस.
हे बघा प्लीजच तुम्ही
अरे वेल एज्युकेटेड, आम्ही दोघं पण कॉलेजमध्ये कॉप्या करून पास झालेलो आहे. आम्ही दोघं पण अभ्यासात हुशार नाही. आम्ही अभ्यासात एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आम्ही जर अभ्यासात हुशार असतो, म्हणजे अभ्यासात मी दहावीपर्यंत होतो,
ते का नाही ए पण कॉप्या करून पास नाही झालं प्लीज, काय पण नको सांगू प्लीजच.
तर तुम्हाला सांगतो मी, आम्ही जर वेल एज्युकेटेड असतो तर आम्ही कॅमेऱ्यासमोर नसतो.
हम्म बरोबर.
सिम्पल आणि साधी गोष्ट आहे. एवढं तुम्हाला कॉमन सेन्स असायला गोष्ट आहे की आम्ही वेल एज्युकेटेड असतो, चांगल्या ठिकाणी आम्हाला जॉब असता तर आम्ही त्यातच गुंतलेलो असतो. हे व्हिडिओ काय असतं, त्यातनं इन्कम काय असतो, हे असल्या गोष्टीचे आम्ही मागं लागलोच नसतो.
आणि आणि मला अजून क्लिअर करायचंय, तुम्हाला काय असं वाटतं, ऐक तर
तर हे तुमचा प्रश्न आहे ना, हा हाच एक मुळात चुकीचा आहे की वेल एज्युकेटेड बरोबर लग्न केला. तुम्हाला पायल तुम्हाला दिसलीच नसती. पहिली गोष्ट, वेल एज्युकेटेड असतं ना तर पायल तुम्हाला
ऐक तर ऐक तर वेल एज्युकेटेड म्हणजे काय की खूप जास्त शिकायचं आणि नोकरी लागायचं त्याला म्हणतात का?
हम्म.
पण इथं बघा, आम्ही वेल एज्युकेटेडच आहे, पण फक्त फरक एवढा आहे की आम्ही कोणाच्या हाताखाली काम करत नाही. हे आमचं स्वतःचं प्रोफेशन आम्ही चूज केलंय. आम्हाला बघा, आम आमचं दोघांचं पण ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय आणि आम्ही आत्ता जरी कुठे गेलो कंपनीत तरी आम्हाला जॉबला घेतील लगेच, पण आम्हीच नाही करत आहे.
पण विषय कसा, आता आम्ही जॉबला जरी लागलो तरी आम्हाला महिन्याला सॅलरी भेटणार बारा हजार पंधरा हजार, तर ते आम्ही असंही कमवू शकतो. तर तुम्ही जो प्रश्न केला ना की तुला वेल एज्युकेटेड मुलासोबत लग्न, त्यातच उत्तर आहे की वेल एज्युकेटेड मुलगा असलेली असली गोष्ट करणारच नाही. व्हिडिओसमोर तुम्हाला पाहिला तर दिसलीच नसती आणि मी पण दिसलोच नसतो वेल एज्युकेटेड. आमचं सगळं लक्ष असतं शिक्षणामध्ये, कळलं का?
हो.
आम्ही शिक्षणच करत बसलो असतो, नोकरी केली असती, बा सकाळी नऊला जा, संध्याकाळी सहाला घरी ये, संपला विषय. जमून आल्यावर कोण व्हिडिओ व्हिडिओ करत बसणार आहे? उद्या सकाळी परत उठून जॉबला जायचं असतं. त्यामुळं तुम्ही ज्या गोष्टी करताय ना ती कमेंट तुमची चुकीची आहे आणि ती तुम्हाला कमेंट पण करणार नसती भेटली मग, जर पाहिली व्हिडिओमध्ये नसतीच तर एवढी मोठी तुम्ही कमेंट केली.
हम्म.
ठीक आहे, तर मला काय बोलायचं नाही, एवढं वेळ नाही लावायला द्यायचं तुम्हाला, इम्पॉर्टंट नाही द्यायचं तुम्हाला एवढं.
मी आत्ता सुद्धा जॉबला जाऊ शकते. हम्म.
You deserve better. घरातील कामं डिवाईड करून घे. सासू आणि तुझ्या म्हणते तू अजून खूप लहान आहेस. Focus on your YouTube career, grow हळू हळू होईल तुझ्या चॅनेल.
खूप गॉड ब्लेस you. आता तूच म्हणती फोकस कर तुझ्या यूट्यूब करिअरवर, ग्रो ग्रो होईल चॅनल, तर ग्रो झाला तर पैसे येणार. एकीकडे म्हणते की की तुझा नवरा तुझ्या पैशा इथं बसून खाईल, एकीकडे म्हणते की तुझ्या यूट्यूब चॅनल काय बाबा, मला काय समजणार नेमकं काय. तर जाऊन दे विषय, त्यांना मी हे नव्हतो देणार विषय, म्हणजे बोलण्यावर बोलणार पण नव्हतं एवढं काय, पण थोडं वाचून दाखवतो तुम्हाला म्हणलं आणि थोडं रिॲक्ट करू, कारण त्याच्या खालीच आपले जे नेहमी सबस्क्रायबर आपले कमेंट करणार आहेत ना, त्यांनीच तिला कमेंट केलेली आहे. तर त्यात असा काही विषय नाही आहे. मी तुला बोला, माझे सबस्क्रायबर पण खूप चांगले आहेत आमचे, की ते डायरेक्ट आम्हाला डिफेंड करतात, त्यांची पण तिला खूप मोठे मोठे रिप्ले आहेत. तर असं काही विषय नाही आहे. बाकी आजचा व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून दाखवा. आज काही एवढं मोठं झालं नाही व्लॉगमध्ये, आम्ही काही इंटरेस्टिंग नाही घेतलं, कारण की आज करायची होती रेसिपी. तुम्हाला रेसिपी पण दाखवणं गरजेचं म्हणून आमचा सगळा टाईम त्यात गेला रेसिपीमध्ये. आता हे नंतर उद्या पण आम्ही बसणार बनवणार आहे सी फूड, सी फूडची रेसिपी आणि मूग डाळचं
चिला.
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 चिला काय असतंय?
तेच आहे.
उत्तप्पा ना, डोसा, ठीक आहे चिला, चिला तर चिला.
चिला. चिला म्हणतात त्याला. चिला चिला.
तर असं तर मी म्हणणार नाही तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, तरी पण तुमचे कमेंट करा, भरभरून प्रेम द्या. आणि आज संध्याकाळी येणारा आपला रेसिपीचा पहिला व्हिडिओ नक्की नक्की बघा, आत्ताच लाईक करा. हा व्लॉग संपला संपला तिथं जा, चॅनलवर जा आणि लाईक करा पटकन जाऊन. मी बघ बघेल संध्याकाळी आपला व्लॉग पोस्ट होईपर्यंत.
हम्म.
टार्गेट व्लॉग पोस्ट यायच्या आधीच वीस ते तीस लोकांचा आपल्या तीस चाल तीस लोकांनी व्हिडिओ पोस्ट व्हायच्या आधी त्या व्हिडिओला लाईक केलं पाहिजे, तरच मी मला बा तुमचा सपोर्ट आहे आम्हाला. ठीक आहे, कारण मी हे का सांगतोय, कारण रेसिपी करणं आता डेली व्लॉग करणं आणि रेसिपी करण्यामध्ये खूप खूप फरक आहे. डेलीमध्ये आपण नॉर्मल कॅमेरा चालू करतो आणि बोलत असतो, पण रेसिपी म्हणल्यावर ते सगळं व्यवस्थित नीटनाटकेपणा, प्रत्येक गोष्ट बारीक बारीक असून ते एक्सप्लेन करणं, तुम्हाला समजून सांगणं, बाबा असं नाही असं करायचं, असं नाही असं करायचं. मग त्यावर तुम्ही बघता रेसिपी करणं म्हणजे असं नाही हे टाकलं ते टाकलं, इकडून दाखव तिकडून दाखव, टाइमपास कर, नाही. पायलने व्हिडिओ बघा तुम्ही एकदम व्यवस्थित, तुम्हाला डिटेलमध्ये सगळं समजून सांगितलेलं आहे. तिचं तिच्या मेहनतीला तुम्ही प्रेम द्या, बाकी काही नाही. आणि मी एवढं सांगेल की आता तो व्हिडिओचा प्रीमियर लागलेला आहे, जाऊन लाईक करा. मी बघेल तुमची लाईक किती आहेत, त्यानंतर पुढचा रेसिपी पोस्ट होईल, त्याशिवाय पोस्ट करणार नाही. Thank you, bye bye.